बातमी आहे ओझर जवळील भोरवाडी या गावच्या श्री विरोबा उत्सवाची. ओझर जवळील भोरवाडी या छोट्याशा गावात महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला येथील ग्रामदैवत श्री विरोबा उत्सव साजरा केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी देवाचे महत्त्व असलेली काठी येथे नाचविली जाते. त्यापूर्वी देवाच्या काठीची हळदी कुंकुवाने पूजा केली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो. तसेच विरोबा देवाला वाजत गाजत प्रसादही दिला जातो. यानंतर सर्व गावकऱ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात येते. विरोबा हा देव मूळ साकोर येथील असून पुष्पावती नदीच्या काठी हा देव वसला आहे. विरोबा देवस्थान अतिशय जागृत देवस्थान असल्याचे मानले जाते. विशेष बाब म्हणजे माजी आमदार श्री वल्लभ शेठ बेनगे यांचे हे जन्मगाव आहे. तसेच या गावचे सुपुत्र डॉक्टर संतोष भोर हे प्रत्येक पौर्णिमेला या गावची सेवा म्हणून मोफत वैद्यकीय सेवा पुरवत असतात. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी.
मी शिवाजी श्रीहरी भोर, भोरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील रहिवासी. माझं मूळ गाव भोरवाडी आणि ह्या ठिकाणी बिरोबा देवस्थान हे भोरवाडी देवस्थान मंडळ भोरवाडी ह्या संस्थेचा मी कित्येक वर्ष सचिव सेक्रेटरी म्हणून काम करत आहे. आणि मूळ हे देवस्थान साकूर येथील आहे आणि याची भरपूर अशी आख्यायिका आहे, परंतु ह्या देव नवसाला पावणार आहे. हा देव मूळ आमच्या भोरवाडी गावामधील कुकडी पुष्पावती नदीच्या तीरावर वसलेला होता. त्यानंतर 1976ला ज्या वेळेला धरणाचे कुकडी धरण झालं त्यावेळेला हे देवस्थान वरती ह्या ठिकाणी आणलं गेलं आणि ह्या ठिकाणी दर पौर्णिमेला आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमामधून प्रसाद वाटप आणि देवाची मोठा उत्सव साजरा केला जातो. आणि ह्या सर्व करण्याच्या पाठीमागे ह्या गावामध्ये भरपूर अशी विकासाची कामं झालेली आहेत आणि याचा बहुमोल असा वाटा आमचे गावचे सुपुत्र मान्य वल्लभशेठ बेनके यांचा आहे आणि यांनी ह्या त्यांच्या माध्यमामधनं आमच्या भोरवाडी गावामध्ये भरपूर अशी काही कामं झालेली आहेत. त्यांचा बहुमोल वाटा, मोठा वाटा आहे यामध्ये आणि ह्या देवाची आख्यायिका फार मोठी आहे.
मी मूळ ह्या गावचा रहिवासी असून मी हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज वायळ या नावाने सर्वत्र प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये झालेला विकास किंवा आमच्या गावामध्ये या ठिकाणी धार्मिक कार्याच्या क्षेत्राच्या बाजूनं आमच्या या मंदिराच्या परिसरामध्ये संपूर्ण अगदी धार्मिक कार्य चालत असतात. आमचे हे बिरदेव देवस्थान अगदी जागृत असतानासुद्धा अगदी या ठिकाणी सप्ताह हा कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि सप्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी अगदी सालाबादप्रमाणे माघ शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हा सप्ताह बसवला जातो. त्या ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्रातील संपूर्ण नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार ही व्यक्ती असतात. त्याचप्रमाणे आमचा माघ शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी फार मोठा उत्सव असतो. त्या उत्सवाकरता आमच्या इथून अगदी गाडा हा साखर मांडायला जातो. त्या मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावच्या महिला, पुरुष, लहान मुलं ही संपूर्ण या ठिकाणी अगदी मनपूर्वक नाचतात, खेळतात, हसतात, बागडतात याचप्रमाणे होतं. आणि ज्या दिवशी आमची माघ पौर्णिमा असती त्या दिवशी इथं काल्याचा महाप्रसाद असतो. तो प्रसाद कमीत कमी 5 ते 6 हजार माणसाचा बनवला जातो. आणि आमच्या गावामध्ये एक परंपरा आहे की पंक्तीला गावचं कुणीही बसायचं नाही. त्याचप्रमाणे या गावचे महिला बचत गट वगैरे संपूर्ण वाढण्याचं कार्य अगदी जोपर्यंत समाज जेवत आहे तोपर्यंत या ठिकाणी ते करतात. त्यांना मी माझ्या ग्रामस्थांतर्फे धन्यता द्यावी तेवढी थोडी असती. म्हणून आमचं हे जे उत्सव जो चालतो ना, हे फक्त या बिरदेवाची कृपा आमच्यावरती आहे एवढंच मी सांगू इच्छितो आणि ते अशीच परंपरा चालत राहो.
नमस्ते, मी डॉक्टर संतोष निवृत्ती भोर, राहणार मूळ नारायणगावमध्ये राहतो. माझं हॉस्पिटल स्वास्थ्य हॉस्पिटल. मी आरोग्य फाउंडेशन या ट्रस्टच्या अंडर माझं हॉस्पिटल चालवतो आणि माझं मूळ गाव भोरवाडी. आणि मी बिरदेव प्राणांगणामध्ये दर पौर्णिमेला एक फ्री कॅम्प आयोजित करतो, कारण मला गावशी अटॅचमेंट ठेवायची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या गावकऱ्यांना मला फ्री उपचार करता यावेत या उद्देशाने मी दर महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा गावामध्ये फ्री ऑफ कॉस्ट करत असतो. यामध्ये मी जी देणारी सेवा आहे ती एक कोणाकडनं एक रुपया न घेता करत असतो. आणि ज्याला स्वइच्छेने काही द्यायची इच्छा असेल तर त्यासाठी मी एक दानपेटी ठेवली आहे. त्यामध्ये जो काही पैसा जमा होतो त्याचा उपयोग करून मी या ठिकाणी जो दवाखाना चालवतो त्या ठिकाणी वापरण्यात येणारे इन्स्ट्रुमेंट किंवा काही गरजेच्या वस्तू आहेत त्याचा त्यासाठी विनियोग करतो. आणि दुसरी गोष्ट, असाच आणखीन मोठा प्रयत्न आहे माझा आरोग्य फाउंडेशनच्या अंडर काम करून वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे फ्री कॅम्प्स करू. दुसरी गोष्ट, भोरवाडी हे माझं मूळ गाव, माझं जन्मगाव असल्यामुळे मी या ठिकाणी गावकऱ्यांना चांगले उपचार देता यावेत. दुसरी गोष्ट, मेडिकल फॅकल्टीमध्ये असणारे काही महत्त्वाच्या काही गोष्टी किंवा आता नवीन नवीन जे भरपूर येणारे आजार जे आहेत, ब्लड प्रेशर आणि डायबिटीस सारखे आणि बाकीचे पॅरालिसिस किंवा मणक्याचे जे विकार आहेत, जे दुर्धर आजार असतात, त्यावर मी उपचार करण्याचा प्रयत्न करत आहे.